नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि आज आपण कुठे फिरायला चाललोय ते तुम्हाला दिसणारच आहे. आणि हे माझं बाळ बघा मस्त रेडी होऊन निघालंय. तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत दौलताबादला हा देवगिरी किल्ला बघण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता आज खूप गर्दी आहे, कारण आज आहे संडे. तर संडेला ना भरपूर लोक या किल्ल्यावरती असतात आणि आम्हालाही गर्दीमध्ये फिरायलाच आवडतं, कारण गर्दीमध्ये फिरायची मज्जाच काही वेगळी असते. आणि इथे ना बाहेर लोकेशन लावलेलं आहे, तर ते लोकेशन आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, कारण आतमध्ये काय आहे, कसं आहे, कुठे जायचं आहे ते आपल्याला ह्या लोकेशनवरूनच कळतं. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आपली काही गडबड होऊ नये म्हणून आम्ही दोघांनी इथं व्यवस्थित बघून घेतले. आणि हा जो मेन दरवाजा आहे ना, तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर जाताना ना आपण काढलेलं जे तिकीट आहे त्या काकांना तिथे दाखवून घ्यायचं आहे आणि पुढे एंट्री करायची आहे. तर हे जे दगडी काम आणि हे जे सगळं बघून ना खूप विचार येतो मनामध्ये की हे कसं बनवलं असेल, हे जे दरवाजे आहेत किंवा ह्या तोफा, ही बैलगाडी अजून जशाला तसं आहे, ते किती मजबूत असेल. तर खूप म्हणजे विचार करायला भाग पाडणाऱ्या ह्या गोष्टी आहेत बघा. तर ह्या ज्या तोफा आहेत ना त्या लोखंडी आहेत आणि बऱ्याचशा तोफा इथे ठेवलेल्या आहेत. आणि किल्ल्याचे चित्रसुद्धा इथे लावलेत की किल्ला कसा आहे किंवा असं आतमध्ये काय काय आहे ते सगळं इथं व्यवस्थित चित्र लावलेले आहेत बघा, इथं तुम्ही बघू शकता. चला आता पुढे जाऊया की पुढे काय काय आहे ते बघूया. तर पुढे गेल्याच्या नंतर बघा ही केवढी मोठी तोफ आहे, खूप वजन असणार आहे आणि खूप मोठी तोफ होती बघा ही. तर याच्यापेक्षा पण अजून एक वरती मोठी तोफ आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे सगळं बघून ना माझ्या बाळाला खूप नवल वाटत होतं आणि त्याच्या पप्पाने ना त्याला थोडी थोडी माहिती पण सांगितलेली आहे. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये काही सगळी माहिती सांगणं शक्य नाही आहे. याचा जो लॉंग व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये मी याची डिटेल तुम्हाला माहिती सांगेल. आणि ह्या जो ब्रिज आहे याच्यावरून आपल्याला आता वरती जायचं आहे, पुढे जायचं आहे. तर आजूबाजूला ना ही अशी बाजूनी नदी आहे बघा, तर तिचं पाणी सध्या खूप असं हिरवगार शेवाळलेलं आहे. तर इथूनच आता आपण पुढे जाऊ. आणि आज असं झालंय ना की सगळे काकू किंवा आजी, लहान मोठे सगळे आज घराच्या बाहेर पडलेत, कारण खूप दिवसानंतर आज पाऊस उब उग पाऊस उघडलाय आणि ऊनसुद्धा पडले, त्यामुळे सगळे फिरायला आलेत. खूप छान वाटते बघा सगळे असल्याच्या नंतर. आणि आता इथून पुढे गे जाऊया आपण, पुढे काय आहे ते बघूया. याचे ना मी दोन भाग केलेत बघा, कारण एवढ्या छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये एवढा मोठा किल्ला दाखवणं ना अशक्य आहे, त्यामुळे मी अजून याचा एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि इथे बघा कसे भूलभुलैया मार्ग आहेत. आम्हाला पण थोड्या वेळासाठी ना इथे कन्फ्यूज झालं होतं, काही सुधरत नव्हतं की आता कुठून कसं जायचंय म्हणून, आणि होतच बघा इथे, कारण खूप भूलभुलैया मार्ग आहेत. तर चला व्हिडिओला इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.